नमस्कार, मी आरती कुलकर्णी, Oneindia Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत आंतरराष्ट्रीय घडामोडींच्या बद्दल आणि ते सुद्धा मध्य पूर्वेतल्या म्हणजे पश्चिम आशियाच्या संघर्षाबद्दल. याबद्दल बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार दिवाकर देशपांडे. सरांशी आपण बोलणारच आहोत, पण त्याआधी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या सात ऑक्टोबर पासून हा सगळा संघर्ष सुरू झालेला आहे. म्हणजे वर्षभर हा संघर्ष सुरू होता आणि आता त्याच्यामध्ये भर पडलीये ती इराणने इस्रायलवर केलेल्या हल्ल्याची. इराणने सुद्धा इस्रायलच्या दिशेने मिसाईल्स डागले, क्षेपणास्त्र डागली आणि पुन्हा एकदा हा संघर्ष चिघळला. सर, आपण बघतोय गेल्या सात ऑक्टोबर पासून हे सगळं सुरू झालं तेव्हा इस्रायल पॅलेस्टाईन यांच्यातला संघर्ष समोर आला, गाझामध्ये हिंसाचार सुरू झाला आणि आता हा इराणचा इस्रायलवरचा हल्ला. या हल्ल्याचं कारण काय आहे?
हा इराणने जो परवा हल्ला केला इस्रायलवर, त्याचं कारण असं आहे की इस्रायलने जी गाझा पट्टीमध्ये हमासच्या विरोधात कारवाई सुरू केली, त्या कारवाईला इराणचा पहिल्यापासूनच विरोध आहे. याचं कारण असं की हमास जी ही संघटना आहे ही इराणने एक जोपासलेली संघटना आहे, जी पॅलेस्टीनची संघटना आहे, पण ती इराणकडून तिला पाठिंबा आहे, शस्त्रास्त्रांचा पाठिंबा आहे, आर्थिक पाठिंबा आहे, सर्व प्रकारचा पाठिंबा आहे. आणि हमासने तिथे राहून इस्रायलशी लढा द्यावा अशी इराणची अपेक्षा आहे. इराणची फक्त हमास ही एक संघटना इराणने जोपासलेली नाही, दुसरी लेबनॉनमध्ये हेजबुल्ला ही एक संघटना इराणने जोपासलेली आहे, जी लेबनॉनमधून इस्रायलवर हल्ले करते. म्हणजे जसे गाझावरचे हल्ले सुरू झाले इराण इस्रायलचे, तसे हेजबुल्लाने इस्रायल उत्तर इस्रायलवर लेबनॉनमधून हल्ले सुरू केले. ते सुद्धा गेल्या ऑक्टोबर महिन्यात म्हणजे ऑक्टोबर पासून चालूच आहेत, कमी जास्त प्रमाणात चालू आहे. त्यामुळे झालं असं की इस्रायलचा पूर्ण उत्तर भाग जो आहे तिथले तिथल्या रहिवाशांनी तो पूर्ण भाग रिकामा केलेला आहे आणि तिथली घरं वगैरे सोडून ते दुसऱ्या दक्षिण भागात गेलेले आहेत. दुसरी अजून एक इराणने तिसरी संघटना जोपासली ती हुती, जी आपण बघितलो गेल्या काही वर्षापासून तांबड्या समुद्रामध्ये जे जहाज येणं ये जा करतायत अमेरिकेची किंवा अन्य देशांची, त्यांच्यावर हुती हे बंडखोर हल्ला करतायत आणि तिथली वाहतूक सगळी जी आहे जहाज वाहतूक ती त्यांनी विस्कळीत केली. या तिन्ही संघटना इस्रायलने सॉरी इराणने जोपासलेल्या आहेत, मदत करून वाढवलेल्या आहेत. आणि या सर्व तिन्ही संघटना या इस्रायलच्या विरोधी आहेत. इस्रायलच्या विरोधी काय आहेत तर इस्रायल आणि पॅलेस्टाईनचा संघर्ष, त्यात इराणचा पॅलेस्टाईनला पाठिंबा आहे यासाठी आहे. त्यामुळे जेव्हा इस्रायलने या हल्ल्याची व्याप्ती वाढवली, गाझामध्ये मोठे हल्ले करून गाझामधून हमासला जवळजवळ आता त्यांनी नेस्तनाबूत केलेलं आहे आणि आता ते हेजबुल्लाकडे वळलेले आहेत, कारण हेजबुल्लाचे हल्ले हल्ले थांबवणं इस्रायलला अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे त्यांनी काल मंगळवारपासून लेबनॉनमध्ये ते त्यांनी आक्रमण सुरू केले आणि त्याला विरोध करण्यासाठी इराणने हा हल्ला केलेला आहे.
बरोबर. सर, ह्याच्यामध्ये एकीकडे इराण आहे, एकीकडे इस्रायल आहे, या महाशक्ती आहेत तसं पाहिलं तर मध्य पूर्वेमधल्या, आणि त्याला बरेच संघर्ष जोडलेले आहेत. तुम्ही उल्लेख केलात हिजबुल्ला, हमास आणि हुती या दहशतवाद्यांच्या संघटनेचा, त्याच्याबद्दल आपण बोलूच या. पण सर, गेल्या सात ऑक्टोबर पासून हा जो सगळा संघर्ष सुरू झाला इस्रायल आणि पॅलेस्टाईन मध्ये, त्याच्याबद्दल थोडंसं सांगा, कारण हमासने इस्रायलवर हल्ला केलेला होता.
नाही, काय आहे की हा संघर्ष म्हणजे जुना आहे. पॅलेस्टाईन आणि इस्रायल हा संघर्ष खूप जुना आहे. म्हणजे इस्रायलच्या स्थापनेपासूनचा हा संघर्ष आहे. त्या संघर्षाचं कारण असं आहे की जी भूमी पॅलेस्टाईनची आहे असं सांगितलं जात होतं दुसऱ्या महायुद्धाच्या संपेपर्यंत, त्या भूमीत इस्रायलने स्वतःची जी मातृभूमी आहे इस्रायल ती वसवली पॅलेस्टाईनच्या भूभागात काढून. आणि इस्रायलने का वसवली? तर इस्रायल लोकांचं असं मत आहे की इस्रायलची मूळ भूमी ही पॅलेस्टीनच आहे. मधल्या काळामध्ये इस्रायली लोक हे तिथून परा परागंदा झाले, अनेक देशांमध्ये गेले, व्यवसायानिमित्त गेले. काही वेळ मध्यंतरी इस्लामचा उदय झाल्यानंतर इस्लामचा प्रसार झाला तेव्हाही काही ज्यू सोडून अन्य भागात गेले. आणि दुसऱ्या महायुद्धात आपल्याला माहिती की हिटलरकडून प्रचंड छळ झाल्यानंतर सगळ्या ज्यूंनी एकत्र येऊन एक आपली एक स्वतःची मातृभूमी असं असं ठरवलं आणि ती मातृभूमी पॅलेस्टीन सध्या जे ओळखलं जात होतं त्या काळात त्या त्यामध्ये इस्रायल काढण्यात आलं. आणि आता त्या इस्रायलचा विस्तार होत होत खूप मोठा झालेला आहे. म्हणजे पॅलेस्टाईनची बरीचशी भूमी जी इस्रायलने गिळंकृत केलेली आहे आणि पॅलेस्टीनी त्यांच्या देशात निर्वासित झालेले आहेत असं पॅलेस्टिनीचं म्हणणं आहे. तर हे पॅलेस्टिनीचे निर्वासित झाले ते इस्रायलच्या ज्याच्या निर्माण झाल्यानंतर बरेचसे पॅलेस्टिनी हे गाझापट्टीमध्ये ढकलल्या गेलेत आणि थोडेसे जे पॅलेस्टिनी आहेत ते वेस्ट बँकमध्ये, जॉर्डन नदीचा जो पश्चिम किनारा आहे त्या वेस्ट बँकमध्ये ढकलल्या गेले. त्यामुळे या दोन्ही ठिकाणी या पॅलेस्टिनी लोक एकत्र झाले आणि इस्रायलमध्ये काही लोक आहेत, नाही असं नाही, परंतु त्या ठिकाणी हे झाल्यानंतर सुद्धा संघर्ष थांबलेला नाहीये. म्हणून हा जो पॅलेस्टीन आणि इस्रायलचा वाद आहे तो आजपर्यंत चालू आहे.
बरोबर. सर, तुम्ही खूप थोडक्यात हा संघर्ष सांगितलात, पण त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं भौगोलिक पार्श्वभूमी बघावी लागेल, नकाशावर नजर टाकायला लागेल. एकीकडे तर तुम्ही म्हणालात तसं आधीचा पॅलेस्टीन आहे, त्या पॅलेस्टीन मधून कोरून एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली इस्रायल देशाची निर्मिती झाली आणि तुम्ही जसं म्हणालात काही लोक जे आहेत ते गाझापट्टीकडे ढकलले गेले, काही लोक जे आहेत ते वेस्ट बँककडे ढकलले गेले. त्याच्यामध्ये जेरुसलेम सुद्धा आहे, जेरुसलेम वरून सुद्धा मोठा वाद सुरू आहे. सर, थोडंसं नकाशाच्या मदतीने आम्हाला समजून सांगा.
जेरुसलेम ही जी भूमी आहे, जेरुसलेम ही ज्यूंची भूमी आहे. तिथं त्यांचे जे त्यांचा जो देव मानला जातो मोजेस, त्याची समाधी तिथे आहे. त्याचबरोबर अल-अक्सा मशीद ही जी आहे मुसलमानांसाठीची पवित्र स्थळ असलेलं, ती तिथं जेरुसलेमच आहे. आणि येशू ख्रिश्चनांची सुद्धा ती पवित्र भूमी आहे. कारण येशू ख्रिस्ताच्या जे क्रुसावर चढवण्यात आलं त्यावेळेस त्याची ती छायाचित्र किंवा तिची मूर्ती तिथे आहे त्या भागामध्ये. तर जेरुसलेम ही तिन्ही धर्मांची पवित्र भूमी आहे, त्यामुळे तिन्ही धर्म त्याच्यावर दावा सांगतात. पण एकोणीसशे एकाहत्तरच्या योम किप्पूर लढाईनंतर हा भाग इस्रायलने पूर्णपणे ताब्यात घेतलेला आहे आणि जेरुसलेम ही आपली राजधानी घोषित केलेली आहे. जेरुसलेम ही जरी इस्रायलने राजधानी घोषित केली असली तर सर्व देशांनी तिला राजधानी म्हणून मान्यता दिली नाही. उदाहरणार्थ भारताने जेरुसलेम ही राजधानी मानलेली नाही, तर भारतासाठी तेल अवीव हीच राजधानी आहे. पण काही देशांनी जेरुसलेमला राजधानी मानलेलं आहे. त्यामुळे आता जेरुसलेम हे इस्रायलच्या ताब्यात आहे. पण त्या युद्धानंतर जे इस्रायलच्या स्थापनेला ज्या अरब देशांचा विरोध होता, विशेषतः इजिप्त, जॉर्डन किंवा सौदी अरेबिया, इराण, कतार या सगळ्या अरब देशांचा इस्रायलच्या स्थापनेला विरोध होता विरोध होता. पण नंतरच्या काळामध्ये दक्षिणेला इजिप्त आहे, इजिप्त आणि पूर्वेला इस्रायलच्या जॉर्डन आहे, या दोन देशांनी इस्रायलशी जुळून घेतलेलं आहे.
हं. हं.
आणि नंतरच्या काळामध्ये अरब अमिरात किंवा कतार वगैरे या सगळ्या देशांनी जुळून घेतले, सौदी अरेबिया पण जुळून घेतलेलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली जेव्हा हा संघर्ष जेव्हा खूप तीव्र झाला आणि मिटण्याची होती, तेव्हा एकोणीसशे पंच्याण्णव साली अमेरिकेने इस्रायल आणि पॅलेस्टीन यांच्यामध्ये ओस्लो करार घडवून आणला.
हं.
आणि या ओस्लो करार असं ठरलं की जे पॅलेस्टीन वेस्ट बँक जो सध्याचा भाग आहे त्या भागामध्ये पॅलेस्टिनीचं एक देश, राष्ट्र राष्ट्र किंवा राज्य स्थापन करावं.
हं.
त्यानुसार पॅलेस्टिनी अथॉरिटी नावाचा एक प्रदेश निर्माण करून तिथं पॅलेस्टिनीचं एक अधिकृत राज्य स्थापन करण्यात आलं.
हं.
त्याला सर्व लोकांनी मान्यता दिलेली, सर्व अरब देशांनी मान्यता दिलेली आहे, इस्रायलने मान्यता दिलेली आहे, भारताने सुद्धा त्याला मान्यता दिलेली आहे आणि त्याच्याशी वेगळ्या प्रकारचे राजकीय संबंध सगळे देश होतात.
हं. हं.
पण गाझा पण पण त्या पॅलेस्टीन अथॉरिटीमध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या तिथे दोन पक्ष होते, एक हमास होता आणि एक अल फताह, असे दोन पक्ष होते.
बरोबर. हं. हं.
आणि हे दोन्ही पक्ष तिथे अल फताह हा वेस्ट बँकमध्ये निवडून आला आणि हमास ही गाझापट्टीमध्ये निवडून आली. पण गाझापट्टीमध्ये हमास निवडून आल्यानंतर हमासने इस्रायलला विरोध करणं थांबवलं नाही. आणि हा विरोध नुसता साधा विरोध नव्हता किंवा राजकीय प्रकारचा विरोध नव्हता, तर हा थोडासा सशस्त्र असा विरोध होता, ज्याला थोडंसं दहशत आली.
हं. बरोबर सर. सर तुम्ही असं म्हणताय की हमास हे जे आहे ते गाझापट्टीमध्ये हमासचं वर्चस्व आहे आणि गेल्या सात ऑक्टोबरला जे इस्रायलवर हल्ले झाले ते सुद्धा गाझापट्टीमधूनच झाले आणि मग इस्रायलनी त्याला प्रत्युत्तर दिलं. सर, इस्रायल, इराण, पॅलेस्टाईन यांच्या सगळ्या संघर्षामध्ये सामान्य माणसांची खूप होरपळ होते आणि गाझामध्ये आता महिलांवर, मुलांवर जे अत्याचार सुरू आहेत ते कधी संपणार असा प्रश्न उपस्थित केला जातो. आता काय स्थिती आहे?
नाही, गाझामध्ये जे हल्ले झाले त्या त्या बाबतीत इस्रायलचं असं म्हणणं आहे की आम्ही आम्हाला सामान्य माणसं मारायची नव्हती, पण तिथे जे हमासचे दहशतवादी आहेत, त्यांनी सामान्य लोकांच्या इमारतींमध्ये, इस्पितळांमध्ये अशा ठिकाणी आश्रय घेतला होता. त्यामुळे जो कोलॅटरल डॅमेज आहे, ज्याला म्हणजे आपण युद्धाबरोबर जी इतर हानी होते ती हानी होणं साहजिक आहे, असं असं इस्रायलचं म्हणणं आहे. त्याचबरोबर हमासने देखील जो हल्ला केला सात ऑक्टोबरला, त्याच्यामुळे सुद्धा सामान्य माणसं खूप मारली गेली. म्हणजे ऍक्च्युली तो सामान्य माणसांवरच हल्ला होता, इस्रायलच्या लष्करावर हल्ला नव्हताच तो. जे ओलीस धरलेले ते सामान्य माणसं होती. त्यामुळे सामान्य माणसाची होरपळ युद्धामध्ये होतच असते, दोन्हीकडून होत असते. फक्त प्रत्येकाची बाजू नॅरेटिव्ह वेगळं असतं. सो हा म्हणतो की ते सामान्य माणसावर हल्ला करतायत, तो म्हणतो हा सामान्य, हे चालतच असतं युद्धामध्ये. युद्धामध्ये या गोष्टी कधी संपत नाही. त्यामुळे आपल्या सगळ्या तटस्थ माणसांना बघताना असंच बघावं लागतं की युद्ध हे विनाशकारी आहे. शक्यतो हे प्रश्न युद्धाला वाटाघाटीने, चर्चेने मिटवावेत, असं भारताची पण राजकीय भूमिका ही युक्रेन युद्ध आणि गाझाबद्दल अशीच आहे.
हं. बरोबर. सर, हा हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की शांतता नांदली पाहिजे, कारण ह्याचे परिणाम जगावर शेवटी होत असतात. पण सर, इस्रायल सातत्याने गाझावर जे हल्ले करताय त्याच्यावरून बरेच प्रश्न निर्माण होतात.
हो.
इस्रायलला नेमकं काय हवंय?
इस्रायलला नेमकं असं हवं की इस्रायलला असं वाटतंय की अजून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आता सत्तर पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली तरी इस्रायलला अजून सुरक्षित वाटत नाही. त्यांना असं वाटतं की अजूनही आजही आमच्यावर गाझा पट्टीतून हल्ले चालू आहेत, लेबनॉनमधून हल्ले चालू आहेत किंवा सिरियामधून हल्ले चालू आहेत. इराण त्या हल्ल्यांना प्रोत्साहन देते. हे कुठेतरी थांबायला पाहिजे. त्याच्यासाठी चर्चा हा मार्ग आहे. पण इराण आणि इस्रायल हे दोन्ही या बाबतीत चर्चा करत नाहीयेत. त्याच्या मागे अनेक कारण आहेत. म्हणजे ते दोन तर एक परस्परांना एकमेकांना मान्यता द्यायला तयार नाहीतच, शिवाय याला जागतिक राजकारणाचे पदर पण आहेत. म्हणजे असं आहे की मध्यपूर्व हा एक अत्यंत असा टापू आहे याला जिथे अमेरिकेला स्वतःचं वर्चस्व फार पूर्वीपासून हवं आहे. एक तर तो तेल निर्माण करणारा प्रदेश आहे, मोठ्या प्रमाणात तेलाची निर्मिती तिथे होते. त्यामुळे हा एक स्ट्रॅटेजिक भाग असल्यामुळे अमेरिका आणि रशिया यांची सत्ता स्पर्धा त्या भागामध्ये आहे. त्यामुळे ते दोन्ही देश आपल्या आपल्या भागा आपल्या आपले देश जे पंखाखालचे देश आहेत त्यांना ते इथे झुंजत असतात आणि त्याला इराण आणि पॅलेस्टाईनचं निमित्त मिळालेलं नाही.
खरंय. बरोबर सर. इस्रायल आणि पॅलेस्टीनचं निमित्त या सगळ्या सत्ता संघर्षाला आहे. एकतर इराण विरुद्ध इस्रायल, त्या सुद्धा अमेरिका विरुद्ध रशिया, म्हणजे अमेरिका इस्रायलच्या बाजूने, रशिया इराणच्या बाजूने, अशी सगळी स्थिती आहे. अजून एका हल्ल्याबद्दल सर खूप जगभरामध्ये बोललं जातं आणि ते म्हणजे इस्रायलमध्ये इस्रायलने लेबनानमध्ये केलेले हल्ले. ते जे बिनतारी साधनांच्या माध्यमातून जे हल्ले केले गेले त्याच्यामुळे अख्खं जग हादरलेलं आहे. म्हणजे लेबनानमध्ये वॉकी टॉकी, फोन, सेलफोन याचे स्फोट झाले आणि त्याच्यामध्ये काही माणसं मारली गेली, शेकडो माणसं जखमी सुद्धा झाली. सर, हा या हल्ल्याचा जो प्रकार आहे हा सगळ्यात चिंताजनक आहे.
नाही, चिंताजनक म्हणजे सामान्य उद्या आपल्या आपल्या देशामध्ये जर अशा प्रकारचे स्फोट झाले तर ते चिंतेचं कारण जरूर आहे. पण हेजबुल्ला आणि इस्रायल यांच्यातला जो संघर्ष आहे त्याच्यामध्ये तो पाहिल्यानंतर आपण चिंता करावी असं त्यात काही फारसं नाहीये. कारण असं आहे की हा दोन लढणाऱ्या लोकांमधला प्रश्न आहे. आता इस्रायलची गुप्तचर यंत्रणा एवढी प्रखर आहे, त्यांनी त्या म्हणजे हुशारीने सगळी गुप्तचर यंत्रणा इराणच्या जे जी दहशतवादी संघटना याच्यामध्ये पेरलेले आपले हेर की हेजबुल्ला ही एक फार अत्यंत लढाऊ आणि अतिशय कसलेली अशी संघटना आहे इस्रायलच्या विरुद्ध लढणारी.
हं. हं.
म्हणजे हमासला संपवणं इस्रायलला सोपं आहे, परंतु हेजबुल्लाला संपवणं तेवढं सोपं नाहीये. कारण हेजबुल्ला ही लेबनॉनमध्ये अतिशय मुळापासून रुजलेली संघटना आहे आणि या संघटनेचं जे पायाभूत स्ट्रक्चर स्ट्रक्चर आहे, सगळं इन्फ्रास्ट्रक्चर, ते अत्यंत मजबूत असं आहे.
हं. हं. हं.
म्हणजे त्यांनी लेबनॉनमधून भुयारं बांधलेली आहेत, त्यांचं सर्व काही जे काम चालतं ते भुयारातून चालतं. आणि इस्रायलची टेहळणी क्षमता आहे ही खूप मोठी आहे.
हं.
त्यांचे ड्रोन्स, त्यांचे कॅमेरे, त्यांचे सगळे जे हे ते सगळ्या जमिनीच्या पृष्ठभागावर जे काही चालतं ते त्यांना सहज दिसतं.
बरोबर.
त्यामुळे ते सगळं हे सगळं भूमिगत आणि भुयारी मार्गातून हेजबुल्लाचं चाललेलं असतं आणि हेजबुल्लाशी लढणं त्यामुळे अवघड खूप आहे.
हं.
त्यामुळे लेबनॉनमधून जे हल्ले होत आहेत.
हिजबुल्लाशी लढणं अवघड आहे, दहशतवादी संघटनांशी लढणं अवघड आहे. पण त्याबरोबर म्हणून मी तुम्हाला विचारते की चिंता वाटण्याचं कारण हे आहे की जर मोबाईलमध्ये वॉकी
नाही, ह्याचं ह्याचं कारण असं आहे
टॉकीमध्ये असे जर स्फोट होणार असतील तर सामान्य माणसांनी ही साधनं वापरायची कशी आणि याच्या याची चर्चा जगभर सुरू आहे.
नाही, ह्याचं ह्याचं काय माहिती का, प्रत्येक देश ह्याच्या ह्याच्या सुरक्षिततेची काळजी घेईल. जेव्हा हे घडलं ना, ह्याची दखल हे सर्व देशातल्या गुप्तचर संघटनांनी याची घेतली असणार. म्हणजे ती याला कसं तोंड द्यायचं याची याची तयारी सुरू झाली असणार. त्यामुळे तशी चिंतेचं कारण नाही. पण ते जेव्हा हिजबुल्ला सारखी संघटना आहे, तिला जर खिळखिळी करायचं असं इस्रायलला वाटत असेल तर इस्रायलने त्याच्यासाठी वेगवेगळे उपाय योजलेले आहेत. कारण हिजबुल्ला ही काही साधी संघटना नाहीये. ती इस्रायली माणसं मारण्यासाठी किंवा इस्रायली सैनिकांना मारण्यासाठी निर्माण झालेली संघटना आहे. त्यामुळे इस्रायल त्याला त्या पद्धतीने उत्तर देणार. समजलं का? त्याची चिंता म्हणजे आपल्या देशात इस्रायल असं काही करू शकेल किंवा हिजबुल्ला आपल्या देशात करायचं तसं काही कारण नाही. पण आपल्या देशाला सुद्धा पाकिस्तानी दहशतवाद्यांचा धोका आहे, त्यामुळे असं होऊ शकतं.
हं.
त्यामुळे भारतासारख्या देशांना याची काळजी घ्यावीच लागेल.
हं.
ज्या देशांना दहशतवाद दहशतवादाचा धोका आहे त्यांना याची काळजी घ्यावीच लागेल.
सर, दोन देशांमध्ये सत्ता स्पर्धा असते, दहशतवादी संघटना किंवा एखादा देश यांच्यामधला संघर्ष असतो, पण पुन्हा हे सगळं सामान्य माणसांच्या फोनपर्यंत, पेजरपर्यंत, वॉकी टॉकीपर्यंत येऊन पोहोचत असेल तर काय करायचं?
नाही, याला काही उत्तर नाही. कारण काय माहिती का, की देशादेशांमधली जी युद्ध असतात ना, ह्याचं ह्याचा कार्य ह्याचं कार्यकारण भाव लावणं ही फार अवघड गोष्ट असते. आणि कुठल्या युद्धामध्ये सामान्य माणसाचा बळी हा जातच असतो. हे हे इतिहास कालापासून घडत आलेलं आहे. ह्याच्यावर उत्तर काय शोधणार तुम्ही? युद्ध होऊ नये असंच आपण म्हणणार ना. ह्याच्या पलीकडे आपण काय म्हणणार की अशी युद्ध होऊ नयेत, अशा प्रकारे सामान्य माणसापर्यंत युद्ध पोहोचू नये असं नाही. पण आता तंत्रज्ञान एवढं प्रगत झालंय की तुमच्या घरात युद्ध येऊन पोहोचलेलं आहे. आपण टीव्हीवर युद्ध पाहतो, टीव्हीवर युद्ध पाहतो नाही, आता आपण गच्चीवर जाऊन आपण आकाशात युद्धांची लढाई, विमानांची लढाई आपण पाहिलेली आहे. हे हे टाळता येण्याजोगं नाहीये. हे तंत्रज्ञान जसं जसं प्रगत होत चाललंय तसं तसं युद्ध ही सामान्य माणसापर्यंत पोहोचत चाललेलं आहे. त्याला आपण काय काय करू शकतो याला? याला उत्तर म्हणजे माणसातली माणुसकी जागी करणं हाच एक उपाय आहे. आणि हा तत्वज्ञानाचा विषय झाला हा सगळा.
इस्रायलची जेव्हा जेव्हा चर्चा होते तेव्हा इस्रायलची गुप्तचर यंत्रणा मोसादची चर्चा होते, त्याबरोबरच इस्रायलचे प्रमुख बेंजामिन नेतन्याहू यांच्या आक्रमक स्वभावाची सुद्धा चर्चा होते. सर, आता मध्य पूर्वेमध्ये सगळा जो संघर्ष आहे त्याला नेत्यानाहूंचा आक्रमक स्वभाव जबाबदार आहे असं म्हटलं जातं, तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
अगदी नक्की बरोबर आहे, हे अगदी बरोबर आहे. नेतन्याहू खूप आक्रमक आणि हेकेखोर ग्रस्त आहेत असं त्यांची प्रतिमा आहे. आणि इतके हेकेखोर आहेत की म्हणजे अमेरिका खरं तर इस्रायलचा मित्र आहे, पण नेतन्याहू यांचं ओबामाशी पटत नव्हतं, बायडेनशी आता पटत नाही आणि कमला हॅरिस यांच्याशी सुद्धा त्यांचा नुकताच थोडासा संघर्षच झालेला आहे. त्यामुळे डेमोक्रेटिक पक्षाचे जे जे उमेदवार आहेत त्यांच्याशी नेतन्याहू यांचं फारसं पटत नाहीये. ते बोलले बोलतही नाही एकमेकांशी असं म्हटलं जातं. पण असं आहे की अमेरिकेचा जो स्ट्रॅटेजिक व्ह्यू आहे किंवा अमेरिकेची जी काय भूराजनीती आहे त्याच्यामध्ये इस्रायलला अत्यंत महत्व आहे. आणि मध्य पूर्वेमध्ये अमेरिकेचा हा सर्वात मोठा आला आहे, म्हणजे संरक्षण सहकारी आहे. त्यामुळे इस्रायलच्या विरुद्ध अमेरिकन प्रशासन यंत्रणा इस्रायलच्या बाजूने इस्रायलच्या विरुद्ध जाऊ शकत नाही, जरी डेमोक्रेटिक पक्षाचे नेते जरी त्यांच्या विरुद्ध असले तरी.
हं.
आणि रिपब्लिकन पक्षाचे जे नेते आहेत त्यांचा पाठिंबा इस्रायलला. ट्रम्प जर उद्या निवडून आले तर नेतन्याहू यांचं काम खूपच सोपं होणार, त्यांना काहीच प्रश्न येणार नाही. त्यांना शंभर टक्के मुक्त स्वातंत्र्य असेल मध्यपूर्वेत काही पण करण्याचं.
सर, खरं आहे. तुम्ही आता रशिया आणि अमेरिका यांच्या सत्ता स्पर्धेचा उल्लेख केलात. एकीकडे रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये अजूनही युद्ध सुरू आहे. इस्रायल पॅलेस्टीनचा संघर्ष थांबायला तयार नाही आणि आता नवे नवे संघर्ष याच्यामध्ये निर्माण होत आहेत. मध्य पूर्वेतले देश जे आहेत ते तेल उत्पादक देश सुद्धा आहेत. तर या सगळ्या संघर्षाचा तेलाच्या एकूण किमतींवर, तिथल्या राजकारणावर काय परिणाम होत असतो?
नाही, ह्याचा मोठाच परिणाम होणार आहे. कारण हे जे युद्ध भडकलं तर मध्यपूर्वेतून जो मध्य पूर्वेतून जो तेल पुरवठा सगळ्या देशांना होतो तो तो म्हणजे चालू राहणं अवघड जाईल आणि त्यामुळे तेलाच्या किमती खूप वाढतील आणि तेलाच्या किमती वाढल्या की जगाची सगळी अर्थव्यवस्था ही विस्कळीत होऊन जाते. विशेषतः भारतासारखे देश जे आहे, जे चीन किंवा भारत हे तेलावर अवलंबून असलेले देश आणि ते मध्यपूर्वेतून येणाऱ्या तेलावर अवलंबून आहेत. किंवा इव्हन आपण आता रशियाकडून जरी घेत असलो तरी या युद्धामुळे रशियाकडून सुद्धा तेल येणं अवघड होणार आहे. त्यामुळे एकूणच अशा युद्धामध्ये आपल्याकडे महागाई खूप वाढू शकते. तुम्ही बघितलं असेल की इराणने हल्ला केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपलं स्टॉक मार्केट मोठ्या शे दीडशे हजार दीड हजार पॉईंटने कोसळलं. त्याचं कारण हेच आहे की त्याच्यामुळे जी काही महागाई निर्माण होते आणि त्याच्यामुळे जो काही अर्थव्यवस्थेचा ताण निर्माण होतो तो सहन करणं खूप अवघड जातं आणि त्याच्यात खूप म्हणजे जागतिक अर्थव्यवस्थेला खूप मोठा धोका या युद्धामुळे निर्माण होतो. त्यामुळे अशी युद्ध होणं टाळलेली बरी असते.
सर, हा विषय अतिशय गुंतागुंतीचा आहे, पण तरी सुद्धा तुम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी तो थोडासा सोपा करून सांगितलात, याच्यावर उपाय काय आहे त्याच्यावर भर दिलात, याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मध्य पूर्वेतल्या या सगळ्या संघर्षाबद्दल तुम्हाला काय वाटतं? भारताने यामध्ये काय योगदान द्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? कमेंट करा आणि आम्हाला नक्की सांगा. Oneindiamarathi हे चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा.